मंडळी नमस्कार. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, नमस्कार. अ, मंडळी, आज आपण कळंब, यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये दिगडे परसोडी आहे, वर्धा नदीच्या काठावर. कळंबवरून मंडळी सतरा किलोमीटर दिगडे परसोडी हे गाव आहे आणि या गावामध्ये आज आपण अ, सोयाबीनची पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत आहे अ, प्रकाश भाऊ वाघमारे आणि सोबतच धनराज भाऊ वाघमारे, अ, बहुतेक काका पुतणे, तुमचे काका धनराज भाऊ.
हो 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 हो.
मंडळी, या शेतात येण्यामागचा उद्देश म्हणजे यांनी सोयाबीन पेरणीनंतर ऑक्सिफ्लोरिपिन हे कांद्याचं तणनाशक अतिशय स्वस्त असं सव्वाशे दीडशे रुपयाचं एका एकरामध्ये त्यांनी फवारणी केली चोवीस तासाच्या आत आणि त्याचे रिझल्ट इथं पाहण्याकरिता आम्ही आलेलो आहोत. अ, भाऊ, आता तुम्ही अ, हे जी पेरणी इथे केली, साधारणतः जून महिन्याच्या किती तारखेला पेरणी झाली?
हो.
अठ्ठावीसला पेरणी, ओके. आणि आता आहे चोवीस तारीख, म्हणजे जवळजवळ एक महिन्याच्या आलंच, जवळजवळ आलंच.
हो हो आलंच. हो हो आलं.
तर आता हे एक महिन्याच्या जवळपास जे पीक आहे भाऊ, ह्या पिकामध्ये तुम्ही अ, सुरुवातीला अ, कोणतं तणनाशक फवारलं होतं?
आता सुरुवातीलाच कांद्याचंच कांद्याचंच, दुसरं कोणतंच नाही.
कांद्याचं तणनाशक, अ, म्हणजे अ, दुसरं कोणतंच नाही.
नाही नाही, स्पेशल.
पेरणीच्या दिवशी की पेरणीच्या दुसऱ्या दिवशी?
पेरणीच्या दिवशी मारलं आणि दुसऱ्या दिवशी मारलं लगेच राहिलं.
अच्छा, म्हणजे किती एकर शेत आहे हे?
पाच एकर
म्हणजे हे पाच एकर शेत आहे. त्यांनी पेरणीच्या दिवशी अर्ध शेत फवारलं आणि राहिलेलं दुसऱ्या दिवशी फवारलं. आणि माझ्या अनुभवाप्रमाणे चोवीस तासाच्या आत आपल्याला अ, हे ऑक्सिक्लोरिपन तणनाशक सोयाबीन आणि तूर या पिकासाठी प्री इमर्जन म्हणून आपल्याला फवारायचं आहे. परंतु याचा लेबल क्लेम कुठेच नाही आहे, हे पण लक्षात असू द्या. हे आमचे प्रयोग आहे आणि हे आम्ही करत आहे. याचे साईड इफेक्ट आम्हाला कुठेच दिसले नाही. पाच सहा वर्षापासून हे मी प्रयोग करत आहे. आमचे शेतकरी बांधव तो ते वापरत आहे. अ, भाऊ, आता हे तुम्ही फवारल्यानंतर तुम्हाला किती दिवसांना तण दिसलं शेतात?
शेतात तण दिसलंच नाही सुद्धा अजून आतापर्यंत.
अजूनपर्यंत तण दिसलंच नाही.
नाही नाही, तण दिसलं बारीक आता निघालं तर समजा डवरण झालं समजा निघ तेव्हा त्या प्रमाणात निघलंच नाही तण, त्या प्रमाणात निघालच नाही अजून.
डवरण झालं. नाही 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 म्हणजे जवळपास एक महिना तीस दिवस पस्तीस दिवस पर्यंत तण दिसत नाही.
एक महिना, हो एक महिना पण तण निघ दिसलंच नाही, दिस दिसलंच नाही. आता दिस दिसतच नाही ना.
आणि हा आणि तण न दिसल्यामुळे तुम्ही नंतर फवारणी पण तुम्हाला करायचं काम पडलं नाही.
हो नाही
म्हणजे मंडळी, जो की तणनाश सोयाबीन पेरल्याच्या नंतर तण जेव्हा उगवते आणि त्याच्यावर जेव्हा आपण तणनाशक फवारतो तो साधारणतः सातशे कमीत कमी सहाशे सातशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंत एकरी खर्च येतो, नाही भाऊ?
होतो.
तर तो खर्च वाचला, बरोबर आहे.
हो हो
सव्वाशे दीडशे रुपयामध्ये तुमचा एका एकराचा हिशोब लागून गेला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये तणनाशक पीक निघाल्यानंतर न फवारल्यामुळं पिकाला जो तणनाशकाचा शॉक बसतो तो इथे बसला नाही.
हो अजिबात नाही. खरं कारण ते हा
म्हणजे आज भाऊन सांगितलं की बा एक महिन्याचं हे पीक झालेलं आहे आणि म्हणजे एक महिन्याचं पीक बघा किती सुंदर असं दिसत आहे, अतिशय लवरभर पीक आहे, म्हणजे तणनाशकाचा मारच बसला नाही.
हो हो हा, मारच नाही बसला, त्याच्यामुळं तुम्हाला म्हटलं की नाही.
हा हा पीक हे वाढतच चाललं.
हो. हो.
तूर पीक पण सुंदर आहे. म्हणजे ही जे तुम्ही तण तणाचं जे नियंत्रण केलेलं आहे, म्हणजे ते म्हणतात ना भाऊ लहानचे बित्तन काम करी चित्तन,
हो हो हो.
तसंच हो हो
छोटीशी शंभर बिलीची ती बॉटल होती ऑक्सी प्लस म्हणून जई कंपनीची,
हो.
आणि एकदम सस्ती.
आणि एकदम स्वस्त पण,
हो हो.
सस्ती सस्ती.
फक्त एवढंच होतं की थोडंसं वेळ साधणं महत्वाचं.
महत्व, वेळ साधणं महत्वाचं.
हम्म
नाही तर भाऊ ते जर नियोजन केलं तर म्हणजे औषधापेक्षा फवाराच्या रोजदाराला जास्त पैसे द्यावे लागते.
जास्त पैसे ते
रोजदाराला जास्त आणि बरोबर आहे ना.
हो हो हो.
तेच म्हणलं मी.
तीस रुपये पंप आहे तुमच्या गावात की चाळीस रुपये?
चाळीस रुपये.
पस्तीस चाळीस, म्हणजे चाळीस रुपये पंप हा रोजदाराला आपल्याला फवारणीसाठी द्यायचा आहे.
अठ्ठेचाळीस रुपये.
आणि एकरी किती पंप पडले असेल तुमच्या शेतात?
एकरी समजा अठ्ठावीस पंप पडले इथं पाच
किती एकरात?
पाच एकरात
एकरात.
पाच एकरात. पाच सक तीस, सहा, साडेपाच पंप.
साडेपाच पंप, साडेपाच पंप एकरी.
सहा पंप जरी पकडतो म्हणलं मंडळी, म्हणजे पंधरा सका नव्वद मिली फक्त औषध लागलं, सव्वाशे रुपयाचं औषध झालं ते समजा, दहा मिली त्याच्यातलं उरलं.
हो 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 औषध हो हो हो
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सव्वाशे रुपयाच्या औषधामागे सहा पंपाला सहा चौक चोवीस, दोनशे चाळीस रुपयाची मजुरी लागली.
दोनशे चाळीस रुपयाचा, दोनशे चाळीस रुपये मजुरी लागली.
म्हणजे इथं बघा बरेचसे गोष्टी अशा आहे, औषध इतकुशा पैशाचं आणि मजुरी एवढी मोठी. <laughs> असो, मजुराशिवाय तर फवारणी शक्य नाही.
नाही नाही.
पण मंडळी खरोखर कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला तणाचं सुंदर नियंत्रण झालं. नाहीतर बरेचदा काय होतं की आता नजर हटी दुर्घटना घटी झाली आपण म्हणतो, जर हा तणाचा हिशोब बरोबर भाऊ वेळेवर जर लागला नाही
हो हो हो
हो
तर बरेचदा मग हे तणनाशक मारा ते तणनाशक मारा, मारूनही तण बरेचसे
मारा हा हो
हो हो.
मरत नाही, तण खूप राहते.
आम्ही पेराच्या आधी एवढं तण होतं इथं अगोदर पेराच्या दिवशी खूप तण होतं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे बारीक बारीक तणच तुम्ही पेरलं, म्हणजे वरचे जे पाऊस आले ते त्याच्यामुळं तण झालं.
हो, मग नंतर पेरलं म्हटलं तर का. हो हो हो, बारीक तण. हो हो, तण झालं होतं.
वरचा पाऊस वाशिम
हा,
वाशिम खूपच वेळ वाट वाशिम जेलं होते.
गेले होते भाऊ, ते मरून गेले कांद्याच्या औषधानं.
अरे बापरे, म्हणजे बघा वाशिंग ते एल जे म्हणतात.
हो, हे हे सुद्धा गुंडाळून गेले
हो
अच्छा, खतम झालं.
आणि नावेचे लंबे लिहिलं होते, तिकडे तिकडे होते, खप्पा दिसते आता.
अच्छा अच्छा, म्हणजे शेत पेरताना शेतात बारीक ऊत निघालेला होता तणाचा, तो सुद्धा निघालेला उते मरून गेला आणि जवळजवळ आपल्याला तीस पस्तीस दिवसापर्यंतचं नियंत्रण पण मिळालं.
हो, निघाला होता. हो हो, मरून गेला.
हो
हो, चांगलं
पण खरंच म्हणजे पीक पण छान वाटते खूप. असे जर म्हणजे छोटे छोटे चांगले चांगले जर आपण प्रयोग करत गेलो तर शेती सोपी कशी करता येईल हा माझा एकमेव उद्देश राहते.
करता हे पाहता बघावं लागत.
कारण प्रत्येक शेतकरी हा बहुत त्रस्त झालेला आहे शेतीमध्ये, काय करावं काही सुचत नाही.
हो,
आता जवळजवळ बारा चौदा दिवस पाऊसच नव्हता,
पाऊस नव्हता.
हो हो
त्याच्यामुळे बरेच जर कपाशी वगैरे पाहतो म्हटलं तसे लालसर पिवळसर काही काही कपाशी आलेली आहे, बुरशीचे रोग आलेला आहे, त्याच्या मुळ्या खराब होऊन राहिलेल्या आहे, ताण पडून राहिला त्याला.
हो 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 हो, आले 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 आले. हो हो हो, पिवळसर आली. हो हो हो
आणि त्याच्यानंतर जर म्हणजे शेतकऱ्याच्या मागं विघ्न पाहतो म्हटलं दुनियाभराचेच आहे.
हो हो
तर अशा याच्यामधून जर असे कमी खर्चाचे जर नुकसे आपल्याला जर आपण करत गेलो तर शेती सोपी करत करत आपल्याला चाला लागणार आहे.
चालेल.
तर याच्यावर अजून एकही फवारा झाला नाही.
अजून एक नाही.
आणि
झालाही नाही ना, आता कामच नाही भाऊ मारायचं.
आता आपल्याला फक्त एक वरचा फवारा मारायचा आहे.
हां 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 अच्छा
हो
बस.
अच्छा. तर आता याच्यावर वरचे एक दोनच फवारे, जास्त काही सोयाबीनचं लाड लावण्यात मजा पण नाही.
हो. नाही.
सध्या आवश्यकता नाही, वरच्या फवाराची आवश्यकता नाही सध्या.
<laughs> नाही नाही काही
बरं का, कात्रा
नाही
दिसून नाही राहिलं.
कुत्रा
नाही, कात्र्याला काही होत नाही सध्या.
याला काही होत नाही तरी फुलावर
हो राहते, हा राहते.
फुलावर तर मारूच आपण बा, म्हटलं पण एखादी आपण हे नाही तर एखादी मारून द्यावं बा म्हटलं,
हा बस बस.
हरकत नाही, हरकत नाही. पिकाचं व्यवस्थापन थोडंसं करावंच पाहिजे.
चांगलं राहते.
हम्म पण याला खत कोणतं पेरलं होतं भाऊ?
खत पेरलंच नाही.
खत पण दिलं नाही.
नाही, खत पेरतच नाही.
आमच्या इकडे खात पेरतच नाही भाऊ, सोयाबीनला खात नाही पेरत.
खत दिलंच नाही,
अच्छा,
हा
खत दिलंच नाही.
हे फार चांगलं आहे, म्हणजे खताचा पण खर्च वाचला.
हो, दिलं.
अच्छा, आता लागत फवारणीमधून वगैरे चलप वगैरे सुटल्यानंतर एखादी देता येईल.
हो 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 हो, देतो, देऊन देऊ.
हो हो.
आणि खत न पेरण्यामागचं एक कारण मंडळी भाव. वास्तविक पाहता सोयाबीनला जे भाव पाहिजे शेतीच्या खर्चाच्या खर्चावर आधारित ते भावच भेटून नाही राहिले.
खरं खरं
त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मानसिकता तर सोयाबीन पेरायची नव्हती, पण सोयाबीन ही पेरली कशासाठी? ह्या तुरीसाठी.
खरं खरं बरोबर.
म्हणजे बरोबर आहे ना भाऊ? म्हणजे कारण तूर आपण पेरायची बा, आता इथं आपण पाहू शकता, आता हे जे तूर आहे तर ह्या ह्या तुरीचं अंतर ते ह्या इकडल्या तुरीचं अंतर इकडे जर पा पाहतो म्हटलं भाऊ तर ह्या तुरीचं अंतर हे जवळजवळ नाही म्हणतो म्हणलं तरी एक दहा नऊ दहा फुटाचं नऊ फुटाचं अंतर आहे.
हो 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 आहे आहे आहे.
ह्या नऊ फुटाचं जे अंतर आहे तर हे अंतर रिकामं असं ठेवण्यापेक्षा काहीतरी त्याच्या सोयाबीन पेरावं म्हणून इथं मंडळी सोयाबीन पेरण्यात आली.
पेरावा
नाहीतर या चार हजार रुपयाच्या भावानं सोयाबीन अजिबात पुरत नाही, म्हणून त्यांनी खतही दिलं नाही.
परत नाही.
त्याच्यानंतर आता तणनाशकाचा तर फवारा तुम्हाला सांगितला का पेरणीपूर्वी, पेरणीच्या अगोदर तणनाशक फवारलं. आता एक जास्त एक दोन तीन फवारणी करून टाकायची आणि जे झालं ते घेऊन घ्यायचं आणि तुरीची सोय करायची.
बस.
कारण सध्याच्या कंडिशनमध्ये तुरच असं पीक आहे की कमी खर्चामध्ये चांगल्यापैकी चार पैसे आपल्याला मिळून जाते. तर भाऊ खूप बरं वाटलं तुमच्या शेतात येऊन, समाधान वाटलं आणि असं मस्त निरोगी डवरणे झालेलं आहे, खूप छान पीक दिसून राहिलं, आनंद वाटून राहिला.
हो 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 हो, ढवळे झालं म्हणून सांगितलं तुम्हाला त्या दिवशी.
पाणी पण चालू आहे, खूप दिवसानंतर पाणी चालू झालं आता. <laughs> भाऊ आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही या तणनाशकाबद्दल? अच्छा, सक्सेस आहे.
आपलं सक्सेस आहे. हो, कोणी करण.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ना.
हो हो, चांगली गोष्ट आहे.
आणि कमी खर्चाचा आहे.
कमी खर्च.
कमी खर्चाचा आहे.
हो हो हो
मीच पहिले म्हटलं मारावं का नाही मारावं, कांद्याचा खूप विचार केला, म्हटलं वेळ भेटला मारून द्या, आपण आणलं औषध मारून द्या, तर माझा एवढा फायदा झाला का मला पेरणं आणलं तर पेराव का नाही पेराव का उठून टाकावं असं वाटे.
हो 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 बरोबर बरोबर. सुरुवातीला इतकं पण दिसत होत.
हो हो, काही गेलं आणि हे ना ते खूप होतं, म्हटलं एवढ्या ह्याच्यात कसं वखून टाकावं का का करावं बा.
हम्म हम्म हा हा हा
मग आता पुन्हा वेळ चालली जाईन पेरण्याची.
हा हा
एखादी पाणी आला तर बरेचसे वावरही पडले ना त्यावेळेस, पाणी जर लागून पडले तर वावरही पडून जाते, पाणी जर लागलं चालतही नाही.
हा हा जवळ आहे. हा हा
त्याच्यामुळे म्हणलं काही ना पेरून टाका पाहू, म्हणलं तणनाशक म्हटलं भावना मारूनच पाहावं. तर ते एकच नंबर मस्त आता काही हरकत नाही मारायला आपल्याला, आपण आता असंच करणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरं, म्हणजे नाही असलं तर प्रयत्न चालू द्यायचं आणि आपलं फवारणी व्यवस्था करून ठेवायची पहिले, असं करायचं आता.
हो, बिलकुल बिलकुल. नाही, खरंच खूप छान. म्हणजे बरं, विशेष म्हणजे अं, सुरुवातीपासून तुम्हाला असा काही पिकाला मार किंवा असं काही वाटलं, म्हणजे साईड इफेक्ट काही जाणवले नाही?
नाही नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही झाला त्याचा, काहीच नाही झाला, काहीच निघाले नाही, मस्त निघालं, काय काहीच साईड इफेक्ट नाही झाला.
अच्छा, हो,
सोयाबीनलाही नाही ना तुरीलाही नाही.
तुरीले काहीच
अच्छा,
हो, दोन्ही पीक आहे नाही इथं
नाही, काहीच नाही झालं.
दोन्ही पीक
हो, दोन्ही दोन्ही
आणि
सुंदर आले.
हो मारण्यात आलं
दोन्ही पिकावर अं, कांद्याचा तणनाशक मारलेला आहे,
हो हो हो.
कांद्याचं, मग काहीच नाही आले मार, काहीच नाही, काहीच
त्याच्यामुळं काहीच नाही.
नाही नाही नाही,
समजा आता आज जरी आपण तुरी टोपली आणि त्याच्यावर जरी पाठीमागून तुम्ही माराल तरी काही
बिलकुल
मारलं तरी हरकत नाही, काय
प्रॉब्लेम नाही आहे.
बिलकुल बिलकुल.
हरकत चालू.
मंडळी, हा प्रयोग आपल्या PRAGAT SHETKARI चॅनलवर चार वर्षाच्या अगोदर जो एक मी व्हिडिओ टाकलेला आहे, माझ्या तुरीचं व्यवस्थापनाबद्दलचा एक व्हिडिओ आहे, तर तो जवळपास एक लाख चार हजार लोकांनी आतापर्यंत बघितलेला आहे. तर मंडळी, त्या व्हिडिओमध्ये मी ह्या तणनाशकाचा उल्लेख केलेला आहे आणि तेव्हापासून आमच्या भागामधले काही काही शेतकरी ते करतात. आणि यावर्षी तर तुमच्या परसोडीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या औषधाचा आणलं वापर करण्याचा प्रयत्न केला, परंतु दहा बारा लोकांनी वापरलं आणि काही लोकांना कसं झालं की पाऊस लागून पडला, हां, त्याच्यामुळं ते मारता आलं नाही.
हो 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 हो, हो, हो. पाऊस लागला पडला त्याच्यामध्ये मारलं त्यांचे मारण्यात.
असो, तर ह्या खूप छान वाटलं भाऊ, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.